भारतात अनेक विविध मंदिरे आढळून येतात. यातील बहुतांश मंदिरे अगदी प्राचीन असल्याचे दिसून येते. या मंदिरांचे ऐतिहासिक महत्त्व अनन्यसाधारण असेच आहे. भारताने आजवर अनेक आक्रमणे झेलली. परकीय आक्रमणांनी भारतातील हजारो मंदिरांचीही नासधूस केली. अनेक आक्रमणे झेलूनही अनेक मंदिरे आत्ताच्या घडीलाही अगदी डौलाने उभी आहेत. महाराष्ट्रालाही मोठी सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्रातही अनेक प्राचीन मंदिरे आहेत. अतिशय सुप्रसिद्ध असलेले अमरनाथ मंदिर म्हणजेच आत्ताचे अंबरनाथचे प्राचीन शिव मंदिर हे पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. तर मी Kanchan Khose, news Marathi twenty four by सेव्हनच्या मंदिरांचा इतिहास या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. चला तर पाहूया. या मंदिरांचा इतिहास, महत्त्व व मान्यता अगदी विशेष आहेत. अंबरनाथ शहराचे भूषण आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेला प्राचीन शिवमंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत आणि अप्रतिम नमुना असल्याचे सांगितले जाते. शिलाहार राजघराण्यातील मामवानी राजाच्या काळात इसवी सन एक हजार साठ मध्ये हे मंदिर पूर्ण झाल्याचा उल्लेख मंदिरावरील शिलालेखावर आढळतो. सांस्कृतिक वारसा म्हणून जगभरातील ज्या दोन हजार अठरा कलासंपन्न वास्तू युनेस्कोने जाहीर केल्या त्यामध्ये महाराष्ट्रातील अंबरनाथच्या या प्राचीन शिवमंदिराचा समावेश आहे. उत्तर कोकणावर राज्य करणाऱ्या शिलाहार घराण्यातील छत्तीराज याने एक हजार बावीस ते पस्तीस या काळात हे शिवालय उभारण्यात प्रारंभ केला आणि इसवी सन एक हजार साठ ते एकसष्ट मध्ये छत्तीराजाच्या धाकट्या भावाच्या मामवानी राजाच्या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर शिल्पजडित आहे. अंतर्जाळ, सभामंडप, मंडपातील स्तंभ यावर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली आहेत. याच मंदिरांच्या अगदी शेजारी पाण्याचा ओढा आहे. या ओढ्याला वालधुनी नदीचा ओढा असेही म्हटले जाते. या ठिकाणाचे मूळ नाव अमरनाथ असे होते, ज्याचा अपभ्रंश होऊन ते अंबरनाथ झाले. या मंदिरावर मध्य प्रदेश, गुजरात आणि कर्नाटकाच्या शैलींची प्रभाव पडलेला दिसतो. हे शिवमंदिर हेमाडपंथी असल्याचे सांगितले जाते. मात्र काही अभ्यासकांच्या मते अंबरनाथचे शिवमंदिर भूमिज म्हणजे जमिनीवर दगडावर दगड रचून तयार केलेली वास्तू आहे. हे एकच भूमिज मंदिर आहे ज्याचे द्राविडकरण केले गेले आहे असे म्हटले जाते. देशातील बारा ज्योतिर्लिंगा इतकेच हे मंदिर जुने आहे. या मंदिराभोवताली भिंत आणि समोरचा नदी मंडप कालौघात नष्ट झाले असले तरी मूळ मंदिर मात्र अजूनही टिकून आहे. सध्या असलेले मंदिर दोनच भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हे सभामंडपापेक्षा थोडे खोलगट जागी आहे. गाभाऱ्याच्या दरवाजावर गणेश पट्टीवर सिंह, शिव आणि हत्ती यांच्या सुरेख आकृती कोरलेल्या आहेत. या मंदिरावर गरुडासन विष्णू, मंदिरांची निर्मिती करणारा स्थापती, कलाधारी शिव, विवाहापूर्वीची पार्वती, शिव पार्वती विवाह सोहळा, चंडिका, पार्वती चामुंडा, नटराज, काली माता, महिषासूर मर्दिनी, गणेश नृत्य मूर्ती, नरसिंह अवताराची मूर्ती आणि गजासूर वधाची शिवमूर्ती अत्यंत कुशलतेने कोरलेली आहे. केवळ मुंबई महाराष्ट्रातील नाही तर देश आणि परदेशातील पर्यटकांमध्ये हे शिवमंदिर लोकप्रिय आहे.
युनेस्कोने दाखल घेतलेले हे प्राचीन शिवमंदिर पांडवकालीन असल्याचे सांगितले जाते. अज्ञातवासात असताना पांडव या भागात काही काळ वास्तव्यास होते. याच भागात त्यांनी शिवमंदिर उभारण्याचे कार्य सुरू केले. मात्र कौरव पाठलाग करत असल्याचे समजताच पांडव हा भाग सोडून निघून गेले. त्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिल्याची लोकमान्यता प्रचलित असल्याचे म्हटले जाते. मात्र याला आधार असल्याचे दिसून येत आहे. महाशिवरात्री तसेच श्रावणातील प्रत्येक सोमवारी या मंदिरात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. हजारो शिवभक्त या दिवसांमध्ये मंदिरात दर्शनासाठी येत असतात. अशाच नवनवीन मंदिरांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.